विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस व विकसित महाराष्ट्राचे उद्दिष्ट म्हणजे केवळ आर्थिक प्रगती नव्हे, तर समग्र व सर्वसमावेशक विकासाचा दृष्टिकोन आहे. हा संकल्प अधिक दृढ व त्यानुसार कार्यशील होणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने राज्य शासनाची वाटचाल होत आहे, असं प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आज इथे केले. भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित मुख्य शासकीय समारंभात पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांच्या हस्ते राष्ट्रध्वजारोहण झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुंभार, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, महापालिका आयुक्त सुनील लहाने यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, सैनिकांचे कुटुंबीय व अनेक मान्यवर उपस्थित होते.
प्लाटून राष्ट्रीय ध्वज को सलाम देंगे.
सर्व ज्ञात अज्ञात शूरवीरांना, स्वातंत्र्य सैनिकांना आणि थोर देशभक्तांना मी कृतज्ञतेने अभिवादन करतो. हर घर तिरंगा मोहिमेत आज घरोघर तिरंगा फडकत असताना पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दिलेला विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचा संकल्प अधिक दृढ करणे व त्यानुसार कार्यशील होणे गरजेचे आहे. हा संकल्प एकशे चाळीस भारतीयांच्या आशा एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या आशा, आकांक्षा व स्वप्नाचे प्रतीक आहे. याच व्यापक दृष्टीशी जोडून महाराष्ट्राला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आत्मनिर्भर, समृद्ध, तंत्रज्ञान समर्थ, सामाजिकदृष्ट्या समतोल आणि पा पर्यावरणपूरक राज्य बनवण्याचा निश्चय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी यांच्या नेतृत्वातील राज्य शासनाने केला आहे. जिथे कुणीही अन्न, वस्त्र, निवारा अशा मूलभूत गरजांपासून वंचित राहणार नाही, जिथे प्रत्येकाला दर्जेदार शिक्षण, आरोग्य व रोजगार मिळू शकेल, जिथे तंत्रज्ञान व पर्यावरणाचा समतोल साधून समृद्ध शेती आणि शाश्वत विकास निर्माण होईल, असे व्यापक उद्दिष्ट ठेवून शासनाकडून पावले उचलण्यात येत आहेत.